जनरल स्टोर्स टी हाऊस अँड वडापाव सेंटर कलेक्शन कन्स्ट्रक्शन नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर बंगल्यावर जाऊन आमदार शिवेंद्रसिंह राजेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा शिवेंद्रसिंह राजे हे माझे धाकटे बंधू अशी भावनिक साथ घालत माझे काही चुकले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो उदयनराजेंनी व्यक्त केल्या भावना सातारच्या दोन्ही राजे बंधूंमधील वैर सर्व सातारकऱ्यांना माहीत आहे स्थानिक राजकारणातून अनेकदा खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह हो राजे भोसले हे एकमेकांविरुद्ध उभे राहिले असल्याचं पाहायला मिळालं मात्र हे सारं बाजूला ठेवून खासदार उदयनराजे भोसले यांनी आपले धाकटे बंधू आमदार शिवेंद्रसिंह हो राजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी थेट सुरूची बंगला गाठत त्यांना मिठी मारून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या खासदार उदयनराजे भोसले यांनी मला दिलेल्या शुभेच्छा या घराण्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या शुभेच्छा असून त्या दहा बळ आहेत राजकीय विषय हे वेगळे असतात आणि कौटुंबिक विषय हे वेगळे असतात त्यामुळे या शुभेच्छा कौटुंबिक असून त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करतो असं देखील मत शुभेच्छा स्वीकारल्यानंतर आमदार शिवेंद्रसिंह राजे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले खासदार उदयनराजेंनी आपल्या फेसबुक पेजवर पोस्ट करून धाकटे बंधू आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या तर काही स्थानिक वृत्तपत्रात जाहिराती देऊन त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या मात्र त्यानंतर धाकट्या भावाला भेटून शुभेच्छा देता याव्यात यासाठी सुरुची बंगला गाठा शिवेंद्रसिंह राजे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आशीर्वाद काय जण महाराज हेले केक देणार आहेत पळवून काय <laughs> काय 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 आशीर्वाद सांगितले तुम्ही केक काय देणार आहे पण मिनिट केक आपापला घेऊन जायचं काय वाव तुमच्या दोघांना एकत्र बघून महाराष्ट्र सगळा बघतोय तुमच्या दोघांना एकत्र तुम्हाला काय आता दोघे एकत्र आहात बाबा महाराजांच्या वाटेत गोठंबो जरा काय शुभेच्छा दे दुसरा कोणतं नको हार मोठ लाईन सक्सेस त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार आणि मेहरबानी करू वाटलं तुम्हाला सगळ्यांना मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार नॉट पॉलिटिकल कधीतरी आयुष्यात या असं आज पण करता ते करणार आणि आज जे चाललंय त्याकरता गरज आहे जे जे म्हणून काय करावं लागणार लहानपण्याचे फोटो जर बघितले त्याच्या पायात मी मार्के जिल्ह्याला काय माझ्याकडनं चुकलं असेल आनंद आनंद माफी मागणार नाही पण दिलगिरी व्यक्त करतो पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं महाराष्ट्राचं बघावं कुठं ना कुठंतरी आयुष्यात कधीतरी थांबायला शिकलं पाहिजे तुम्ही किती

एक आज महाराज आले त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील सर्वात ज्येष्ठ म्हणून ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद हा अजून हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं आणि आम्ही आधीच सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार आणि मला वाटतं आज हीच आहे की लवकर निर्णय वर्ण पण जो काय असेल तो जाहीर व्हावा म्हणजे कामाला लागता येईल कारण अजून तळ्यात काय त्याच काही तिकडं चालले वर मला माहित नाही मी छोटा मी छोटासा आहे मी आपलं सातारा मोठे सातारा जावळी सातारा जावळी ते बूट घातले आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही आता लवकर वरन दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोहोर्तब करून टाकावं आम्ही पक्षाबरोबर त्यांच्या बरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत आणि एक सांगतो तुम्हाला काय जे बोलले असेल

सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर